नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सातत्याने मोठ्या हालचाली होत आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून सेन्यार नावाचं एक चक्रीवादळ तयार झालेलं होतं. या चक्रीवादळाचा भारताला कुठलाही धोका नसला तरी आता या चक्रीवादळाची काय परिस्थिती आहे आणि आणखीन एक डिटवाह नावाचं सुद्धा चक्रीवादळ तयार झालेलं आहे जे की भारताच्या किनारपट्टीच्या फार जवळ आहे. या चक्रीवादळाचा भारतातील कोणत्या कोणत्या भागांना धोका असू शकतो आणि महाराष्ट्राला काही धोका आहे का, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा तर तुम्ही स्क्रीनवर जी पाहताय ती आहे सॅटेलाइट इमेज. आता इकडे जर आपण बघितलं तर इकडे तुम्हाला दिसेल सायक्लॉनिक स्टॉर्म म्हणजेच काय, एक चक्रीवादळ तयार झालेलं आहे ज्याचं नाव आहे डिटवाह. हे नाव कुणी दिलेलं आहे तर येमेनने हे नाव दिलेलं आहे. इथे कुठेच आपल्याला ढग दिसत नाहीयेत, पण खाली दक्षिण भारतामध्ये आपण जर बघितलं तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला चक्राकार वारे पाहायला मिळतात. पहिले कमी दाबाचं क्षेत्र होतं आणि आता त्यानंतर त्याचं जे आहे ते चक्रीवादळात रूपांतर झालंय. दुसरं एक सेन्यार नावाचं चक्रीवादळ इथे तयार झालेलं होतं, ज्याची जर आपण बघितलं तर आता इंटेन्सिटी कमी झालेली आहे आणि ते त्याचा जोर जर आपण बघितला तर तो ओसरलेला आहे. पण या चक्रीवादळाची नेमकी काय परिस्थिती आहे, ज्याचं नाव आहे डिटवाह, ते बघा. आता ही जी इमेज तुम्ही बघताय दुसरी, ती या चक्रीवादळाची सिच्युएशन आहे. हे हा जो कलर तुम्ही पाहताय आजूबाजूला ते म्हणजेच काय, तर या कलरच्या आजूबाजूच्या परिसरात हे चक्रीवादळ कुठेही जाऊ शकतं. इकडे बघा सायक्लॉनिक स्टॉर्म म्हणजेच काय, आपल्याला दिसेल की एकोणतीस तारखेला सुद्धा हे चक्रीवादळात चक्रीवादळच असणार आहे. एकोणतीस तारखेला सुद्धा सायक्लॉनिक स्टॉर्म असणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर इथे आपल्याला डिप्रेशन म्हणजेच काय, एक तारखेला याचं कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये रूपांतर होऊ शकतं असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पण आता या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर जे आहे ते चक्रीवादळात झालेलं आहे आणि एक तारखेपर्यंत याचा जर आपण बघितलं तर प्रभाव जाणव-, जाणवणार आहे. कुठल्या भागांमध्ये जाणवणार आहे तर दक्षिण भारतामध्ये जर आपण बघितलं तर आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, या सगळ्या भागामध्ये आत्ताच जर आपण बघितलं तर रेड अलर्ट दिलेला आहे. या सगळ्या भागांना मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसणार आहे. या चक्रीवादळाचा पाऊस येणार आहे. त्याचबरोबर या चक्रीवादळामुळे जोरदार सोसाट्याचे वारे सुद्धा वाहू शकतात. विंडी या ऍपच्या माध्यमातून मी तुम्हाला या चक्रीवादळाची सिच्युएशन सांगते, म्हणजेच आपल्याला एक अंदाज येईल की पुढे जाऊन हे चक्रीवादळ कुठल्या दिशेला जाईल. हे बघा, सध्या इथे हे चक्रीवादळ आहे. आजची तारीख जर आपण बघितली, पुढे पुढे जर आपण गेलो तर आता मी तुम्हाला इथे त्या चक्रीवादळाचं सिच्युएशन एकूण सांगते. हे बघा, आता मी एकोणतीस तारखेला जर गेली म्हणजे उद्याचा आपण विचार केला तर हळूहळू उत्तर पश्चिम दिशेला हे चक्रीवादळ सरकताना दिसतंय आपल्याला. बघा, एक तारखेला या चक्रीवादळाचा जोर कमी राहणार होणार आहे, पण कुठल्या भागांना प्रभावित करू शकतं हा जो सगळा भाग आहे, हेच जे वारे आहे ते तुम्हाला इथून वाहताना दिसतात, हे हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेला सुद्धा येऊ शकतात. पण या वाऱ्यांमुळे काय होणार आहे तर थंडी जी आहे ती कमी होणार आहे आणि पुढचे काही दिवस आपल्याला उकाडा जाणवणार आहे. जेव्हा तापमानात समुद्राच्या वाढ होते तेव्हा आजूबाजूला चक्राकार वारे, अ, वाहतात आणि त्याचं रूपांतर जे आहे आर्द्रता वर जाते आणि चक्रीवादळात रूपांतर होतं. आता पुढे या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरामधील जे वारे आहेत ते जर आपण बघितलं तर पुढे पुढे सरकले जात असल्यामुळे महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर थंडी इतकी काही दिवस आपल्याला जाणवणार नाहीये. उकाडा आपल्याला काही दिवस जे आहे ते महाराष्ट्रामध्ये जाणवणार आहे. आता पुढे जर आपण बघितलं तर हे चक्रीवादळ आताच का तयार होत आहेत, तर आता थंडीच्या दिवसांच्या आधी आधी आणि पावसाळा गेल्यानंतर जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात बंगालच्या उपसागरामध्ये सातत्याने हालचाली तयार होत असतात आणि कमी दाबाचे क्षेत्र तयार होत असतात एका पाठोपाठ एक, त्याचाच परिणाम म्हणून हे चक्रीवादळ तयार झालेलं आहे. या आधी सेन्यार हे चक्रीवादळ तयार झालेलं होतं, संयुक्त अरब अमिरातने त्याचं नाव दिलेलं होतं. आता डिटवाह नावाचं चक्रीवादळ तयार झालेलं आहे. हे चक्रीवादळ जर आपण बघितलं तर याचा भारताला धोका आहे का, तर दक्षिण भारतातील जे काही आपण जर बघितलं तर राज्य आहेत त्या भागांना धोका असणार आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर सध्या महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळाचा कुठलाही धोका नाहीये, पण पुढे जी एफ एस मॉडेलच्या आधारे जर आपण बघितलं तर या चक्रीवादळाचा आपल्याला काही प्रमाणामध्ये प्रभाव जाणवू शकतो. जी एफ एस मॉडेलच्या आधारे मी तुम्हाला या चक्रीवादळाचा कुठल्या कुठल्या भागांमध्ये प्रभाव असेल हे सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या चार ते पाच दिवसांचा अंदाज येणार आहे की नेमकं जे आहे ते या चक्रीवादळाचा प्रभाव कोणत्या भागामध्ये असू शकतो. आता इकडे तुम्ही स्क्रीनवर जे पाहताय ते आहे जी एफ एस मॉडेल. हे बघा, जी एफ एस मॉडेलच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. हे इथे आहे डिटवाह नावाचं चक्रीवादळ. पुढे मी जाते अठ्ठेचाळीस तासानंतर बघा इकडे याचा कसा वरच्या वरच्या दिशेने प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे बघा वरती वरती गेलेलं आहे हे चक्रीवादळ. पुढे सुद्धा मी आपण जर बघितलं तर आपल्याला दिसतं की दोन तारखेला याचा प्रभाव जो आहे तो कमी होणार आहे, पण त्याआधी जी काही सिच्युएशन आपल्याला पाहायला मिळते त्याआधी आपण जर बघितलं तर काही दिवस याचा परिणाम दक्षिण भारतामधील अनेक भागांमध्ये जाणवणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर हा काही या चक्रीवादळाची परिस्थिती होती. चक्रीवादळासंदर्भातले हे अपडेट्स होते. दक्षिण भारतामध्ये सध्या हे चक्रीवादळ तयार झालेलं आहे. खालच्या बाजूला आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळला याचा धोका आहे. महाराष्ट्राला धोका आहे का तर सध्या तरी नाहीये, पण थंडी जी आहे ती काही दिवस नसणार आहे. तर डिटवाह या चक्रीवादळाबद्दलची काही परिस्थिती होती. जसं की मी सुरुवातीपासून सांगतेय, बंगालच्या उपसागरामधील सातत्याने होणाऱ्या हालचालींमुळे हे चक्रीवादळ एका पाठोपाठ एक तयार होत आहेत. पण आणखीन या चक्रीवादळासंदर्भातले काही पुढचे अपडेट्स असतील ते आम्ही तुम्हाला देतच राहू. आणखीन तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.